सध्या ग्रामीण भागातून व्यापार उद्योगाच्या नवनवीन संकल्पना पुढे येत आहेत. त्याचा पाया सहकारातून स्वर्गीय डी सी नरके यांच्यासारख्या सहकार महर्षींनी घातला. त्यामुळंच ग्रामीण मातीतून आलेल्या युवकांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या गुणवत्तेची पताका फडकवली आहे, असे गौरवोद्गार जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी काढले. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या कुंभी बँकेच्या वतीनं आयोजित गुणवंतांच्या सत्कार प्रसंगी ते बोलत होते. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या कुंभी कासारी सहकारी बँकेच्या वतीनं गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, बँकेचे अध्यक्ष अजित नरके, उपाध्यक्ष अरुण पाटील प्रमुख उपस्थित होते. स्वर्गीय डी सी नरके यांनी सहकाराचा पाया घातला. यात देशातील सर्वोच्च साखर उतारा देणारा कुंभी कासारी साखर कारखाना, देशातील सर्वात सुरक्षित चारशे पन्नास बँकेच्या यादीत आपलं नाव समाविष्ट करणारी कुंभी बँक, तर कुंभी कासारी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अनेक प्रशासकीय अधिकारी, खेळाडू आणि राजकारणी घडवले. गरीब आणि सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या विद्यार्थ्यांचं यश पाहता ग्रामीण मातीतून नवनवीन संकल्पना पुढे येत आहेत. प्रशासकीय सेवेत जाणाऱ्या मुलांनी अहंकार न ठेवता सर्वसामान्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करावी, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी येडगे यांनी केलं. तर सावकाराच्या दारात जाणाऱ्या लोकांना आर्थिक सुरक्षितता आणि लोकांच्या गरजा लक्षात घेऊन सहकारी बँका स्थापन झाल्या आहेत. स्पर्धेपेक्षा हातात हात घालून काम करायला हवं. चांगले ठेवीदार आणि कर्जदार हीच बँकेची खरी संपत्ती असल्याचं बँकेचे अध्यक्ष अजित नरके यांनी सांगितलं. यावेळी तात्यासाहेब मोहिते सहकार प्रशिक्षण केंद्राचे प्राध्यापक एस टी जाधव, कार्यकारी संचालक डी एस राऊत, उपाध्यक्ष अरुण पाटील यांची मनोगत झाली. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष राहुल खाडे, बँकेचे संचालक, कुंभी कासारी साखर कारखान्याचे संचालक आणि सभासद उपस्थित होते.